हे काय मुरमुरे दिलेत का? आणि हे काय प्रसाद कसा नाही हो?
प्रसाद, प्रसाद. गड वगैरे नाही का?
बघ ग, सप्तशृंगी आईचा प्रसाद आहे हा. आता यात्रा होती ना, तो गेला होता ना पायी पायी योगेश. आई सप्तशृंगीचा उदो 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 उदो. आणि हे बघ, हे पेढा आहे का हा?
हम्म.
आणि हे माझी फेवरेट आहे ही. शिवमला आवडते का?
मला मला
ह्याच्यात काय आहे बघ, बडीशोप घर नाही काही.
आंबे,
हम्म.
हे बघ काय तुवर डाळ आहे वाटतं ही वरणाची. आणि मग काय आणखी मठ, मठ नाही ग, बाजरी कशाला, मठ आहेत मठ, गावरानी मठ आहेत.
बाजरी, बाजरी.
हम्म. डबल पेटी.
किती दिलं हे?
आणि याच्यात हरभऱ्याची डाळ आहे, पुरण टाकायचं आहे ना Akshay तृतीयेला.
आंबे पण, आंबे, आंबे आंबे.
आंबे का?
हम्म.
आंबे याच्यात असतील ना, याच्यात आंबे. चल बाजू अंधार.
हा आंबे.
याच्यात काय काय माहिती
कोणती डाळ आहे?
नाही.
नाही, हे ते हे
काय मूग नाही, धणे धणे.
जिरं, धने धने.
बघ किती का छान वास येतो गावरानी धणे ते. कोथिंबिरीचा वास येतो तसा येतो ना. हा, हे शिवमचे फेवरेट <laughs> आंबे.
पिकून गेले, पिकून गेले.
हे अजून कच्चे आहेत.
कच्चे असतील ते अजून.
अजून aakhaji टायमाला पिकणार.
हा पिकलेला आहे, हा पिकलेला आहे.
घे.
हा मला बी दे.
कापून खायचं, कापून.
नाही, चाकू.
कापून मस्त लागतं ना.
जरा थोडंसं याच्यासारखं झालेलं आहे हा कापून धरा काप. तुला घ्यायचा आहे का आधी ती एक स्पेशल?
असं बरं.
नमस्कार मंडळी, मी मोनिका. तर माहेरचा जो वानोळा असतो तो आलेला आहे आणि मुलंसुद्धा बघा आंब्यांचा आस्वाद घेत आहेत.
अक्षय तृतीयेसाठी मला लागणाऱ्या आता ज्या वस्तू होत्या तर त्या मी सांगितलेल्या होत्या ताईला की माझ्यासाठी तू पाठवून दे. तर खापरावरची जी पुरणपोळी असते तर तिचे गहू हे वेगळे असतात, म्हणून मग गहू माझ्याकडे नसल्यामुळे तिला सांगितलं की तू कणिक पाठवून दे. तर तिने आयती कणिक तयार करून माझ्यासाठी पाठवून दिली. त्यासोबतच हरभऱ्याची डाळ दिलेली आहे. हरभऱ्याची डाळ कुठे? हां, ही आहे. तर ही हरभऱ्याची डाळ आहे आणि त्यानंतर ही तुरीची डाळ आहे वरणाची. तर निसून वगैरे अगदी साफ करून तिने मला दिलेली आहे. आता याच्यात क्लिअर दिसतं की नाही, पण निसून वगैरे दिलेली आहे. बडीशोप आहे. त्यानंतर ही मी तुम्हाला सांगितलं तशी गव्हाची कणिक आणि हा प्रसाद आहे आई सप्तशृंगीचा. चैत्र पौर्णिमेच्या वेळेस भाऊ माझा यात्रेला गेलेला तर त्याचा हा प्रसाद पाठवलेला आहे. त्यानंतर याच्यात मठ आहेत, मला वाटतं गावरानी मठ आहेत, ते उघडेल आता. आणि याच्यात धणे आहेत, हे त्यांच्या शेतातले धणे आहेत आणि इतका छान सुगंध येतो या धण्यांचा की गावरानी धणे असल्यामुळे खूप छान असा सुगंध येतो. आणि एवढे दिलेले आहेत. आता या धण्यांचं मी पावडर करेल, म्हणजे धनेपूड करण्यात. आणि त्यानंतर इथं आहेत आंबे आणि हे आंबे जे आहेत ते गावरानी आहेत बरं का, गोल आणि राऊंड आंबे आहेत. तर बघा थोडेसे असे कुठे कुठे उन्हामुळे असे लागलेले आहेत. तर आंबेसुद्धा पाठवलेले आहेत. हे बघा थोडेसे असे लागलेले आहेत आणि कलर तुम्ही बघू शकतात की अगदी सुंदर असा कलर त्या आंब्यांना आहे. तर याच्यात आंबे दिलेले आहेत, अजून थोडे कडक आहेत, एक 2-3 दिवसांनी पिकायला येतील. आणि याच्यात तांदूळ दिलेले आहेत. तर मी तिला सांगितलं तांदूळ काही देऊ नको, पण तिने दिलं. <laughs> असो चला, आता माहेरचा हा वानोळा मला दरवर्षी मिळतच असतो. या वर्षी कमी प्रमाणात मिळाला, म्हणजे कारण मला आता अर्जंटमध्ये लागणार होतं आणि मुलांना घेण्यासाठी वडील आलेले आहेत माझे, आणि म्हणून मग थोडंच त्यांनी आणलेलं. बऱ्याच वस्तू ह्या आता मी अक्षय तृतीयेनंतर जाणार आहे तर त्यावेळेस आणेल. कसे आहेत आंबे शिवम? आंबट आहेत का?
गोड.
शिवम सांगेल. कसे आहेत शिवम आंबे? आंबट आहेत का?
गोड आहे.
अरे आंबट आहेत, आंबट आहेत, खाऊ नको, खाऊ नको, आंबट आहेत ते. कसे आहेत आंबे?
गोड.
नाही आंबट लागतायत मला तर, वास आंबट येतोय.
का पिऊ, कसे आहेत, कशी टेस्ट लागते?
गोड.
बिना केमिकलवाले आहेत ते, म्हणून ते छानच लागतील आणि गावराणी आहेत मेन म्हणजे. तर शिवम बघा अगदी साल <laughs> सुद्धा चोकून चोकून खातोय,
ताटेरी खाऊन
<laughs> इतके त्याला आवडत आहेत. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.